कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
थर्टी फर्स्ट अवघ्या दोन दिवसांवर आला असून तसेच सलग सुट्ट्या असल्यामुळे थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी कोकणासह रायगड जिल्ह्यामध्ये पर्यटक मोठ्या संख्येनं दाखल होऊ लागले आहेत. त्यामुळे नेहमी कमी प्रमाणात वाहने असलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ वाढली आहे. यामुळे वाहने धीम्या गतीनं मार्गस्थ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वाढलेल्या पर्यटकांमुळे पर्यटन स्थळे भरून गेली आहेत. छोट्या मोठ्या व्यावसायिकांसह हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय देखील वाढला आहे. तर थर्टी फर्स्टसाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
फर्स्ट हा अवघ्या तीन दिवसांवर येऊन ठेपला असून थर्टी फर्स्टसाठी कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढलेली आहे. त्यामुळे सामसूम असलेला मुंबई गोवा महामार्ग आता मोठ्या प्रमाणामध्ये हाऊसफुल झाल्याचे चित्र पाहायला मिळत असून मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ वाढलेली आहे. वाहने वेगाने व मुंबई गोवा महामार्गावरून या ठिकाणावरून प्रवास करत आहेत. मुंबई गोवा महामार्गाची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपण पाहू शकता, आपण मुंबई गोवा महामार्गाजवळ आहोत. कोकणामध्ये जाणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून वर्दळ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पर्यटक आता मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये दाखल होऊ लागले असून सलग सुट्ट्या असल्यामुळे पर्यटकांना देखील सुट्टी मिळत असल्यामुळे आनंद लुटण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.